नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव.
सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती अमरावती आवक चार हजार तीनशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे अकरा. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल. नागपूर आवक अकराशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगोली आवक एक हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी चार चार हजार एकशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. कोपरगाव आवक एकशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एकोणतीस रुपये क्विंटल. बाजार समिती जालना या ठिकाणी आज आवक तीन हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला आवक तीन हजार सातशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ आवक सहाशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली आवक सहाशे एकवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी एकोणतीसशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक सहाशे एक क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. उमरेड आवक एक हजार सात क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. वर्धा आवक बावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल.
भोकरदन पिंपळगाव रेणू आवक सात क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. भोकर आवक चार क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक बहात्तर क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर आवक दोनशे नव्वद क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक पंधराशे क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे दहा. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. मलकापूर आवक पाचशे एकसष्ट क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. गेवराई आवक एकावन्न क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. परतूर आवक सोळा क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल. दर्यापूर.